हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी शुभ्रा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आता चाललोय रामलिंगला.
तर आता रामलिंगमध्ये पोचलो आहे आणि आज माझ्यासाठी खूप मोठा दिवस आहे, कारण की आज आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. हे तुमच्यामुळे झालं आहे. तर तुमच्या सगळ्यांची मी आभारी आहे आणि तुमचे खूप खूप आभार. तर स्वामींच्या कृपेने आणि रामलिंग महाराजच्या कृपेने सगळं झालेलं आहे. तर आपण एक टप्पा पार केलेला आहे. तर आमचं चाललं एक छोटंसं सेलिब्रेशन करायचं घरी गेल्यावर. चला मग आता घरी गेल्यावर आपण सेलिब्रेशन करू छोटंसं.
काकू, धरा ना. तर सगळ्यात आधी माझ्या यूट्यूब फॅमिलीला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपले झालेले आहे 1000 सबस्क्रायबर पूर्ण. तर हा दिवस फक्त मला तुमच्यामुळेच बघायला मिळतोय.
मित्रांनो, जसं तुम्ही आजपर्यंत आम्हाला पाठिंबा आणि प्रतिसाद दिला, तसंच यापुढे आपला पाठिंबा आणि प्रतिसाद आमच्या बरोबर असू द्या.